आज आपण जिजाऊंच्या जन्मस्थळाला या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि आज मराठा सेवा संघाने जी निर्मिती या ठिकाणी केलेली आहे त्या जिजाऊ सृष्टीवर आपण आहोत. आपल्यासोबत काही समाज प्रबोधनकार या ठिकाणी आहेत. महाराज, आपलं नाव?
मी हरिभक्तपरायण गंगाधर महाराज कुरुंदकर, राष्ट्रीय अध्यक्ष संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद गणराज्य भारत तथा राष्ट्रीय अध्यक्ष किसान वारकरी ब्रिगेड गणराज्य भारत.
अच्छा, कुठून आलात आपण?
आम्ही संत शिरोमणी नामदेव महाराजांनी जगातलं पहिलं कीर्तन केलं, जगातला पहिला अभंग लिहिला, त्या नामदेव महाराजांच्या जन्मभूमी असलेल्या हिंगोली जिल्ह्यातून स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवतीर्थ तुळजाईगड, कोठारी पाटी, कुरुंदा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या परिसरातून नांदेड, हिंगोली, परभणी तीन जिल्ह्यातले आमच्यासोबत या जिजाऊ सावित्री अहिल्यांच्या लेकी माता भगिनी यांची सुमारे 250च्या वर संख्या घेऊन ही दिंडी, जगातली पहिली दिंडी घेऊन हे वर्ष दुसरं या ठिकाणी आलेले आहोत.
अच्छा, बरं, आजचा या संदेश काय देणार? कारण की अनेक कीर्तनकार आहेत, जिजाऊंच्या सावित्री, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजे संभाजी असतील, हे तोरच या ठिकाणी जे महान संत आहेत, महापुरुष आहेत, त्या महापुरुषावर या ठिकाणी संदेश देण्याचं काम करतायत, काय सांगणार?
अगदी बरोबर आहे. खरं तर आम्ही वारकरी मंडळी आतापर्यंत म्हणजे देहू, आळंदी, पैठण, पंढरपूर, शिर्डी, शेगाव, माहूर, चंद्रपूर अशा अनेक तीर्थयात्रेला गेलो दूर दूर, पण ज्यांच्यामुळे हे सर्व तीर्थक्षेत्र वाचलेले आहेत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्यांच्यामुळे अंगणातली तुळस वाचली ते म्हणजे कोण? छत्रपती शिवाजी महाराज. ज्यांच्यामुळे सुवासनीच्या कपाळी कुंकू राहिलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांना जन्म देणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आहेत. यांची प्रेरणा आम्हा सर्वांना मिळाली पाहिजे म्हणून ही वारकऱ्यांची भव्य दिव्य दिंडी घेऊन शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार या देशाला तारून नेणारं जे भारतीय संविधान आहे, या संविधानामध्ये असलेली समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, न्यायनीती, जी की विद्येची खरी देवता असणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आणि राष्ट्रमाता जिजाऊ हा महाराष्ट्र शासनानं सुरू केलेला दशरात्रोत्सव जो आहे, या दशरात्रोत्सवाचा आनंद स्वानंद आम्ही भजन, गीत, अभंग म्हणत म्हणत या ठिकाणी घेण्यासाठी आलेले आहोत. आम्ही लोकांना सर्वांना सांगू इच्छितो की आमच्या जीवनामध्ये अंधश्रद्धेला थारा नाही मिळाला पाहिजे, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण झाला पाहिजे आणि संत महापुरुषांनी मानवता धर्म सांभाळण्यासाठी जे जे काही कार्य केलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि हे पोहोचविण्याचं सर्वात सुंदर माध्यम म्हणजे व्याख्यानापेक्षा, एखाद्या भाषणापेक्षा कीर्तन हे अत्यंत महत्त्वाचं प्रभावी साधन आहे. जे मनोरंजनाचं साधन नसतं तर ते समाज प्रबोधनाचं प्रभावी माध्यम असतं. याच माध्यमातून संत शिरोमणी नामदेव महाराजांनी समाजाला प्रबोधित केलं, जागृत केलं. त्यांच्या पुढं मग संत ज्ञानेश्वर माऊली असतील, जनाबाई असेल, सखुबाई असेल, जगद्गुरु तुकोबाराय असतील आणि त्यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील सर्व शेतकरी, कष्टकरी, बहुजनांना संघटित केलं जे तुकाराम महाराजांनी आणि स्वराज्य उभं केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. त्या शिवबाचे आम्ही मावळे, त्या जिजाऊच्या आम्ही लेकी या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहोत.
आज या ठिकाणी ही जी जिजाऊ सृष्टी या ठिकाणी निर्माण केलेली आहे, जिजाऊ सृष्टी ज्यांनी निर्माण केलेली आहे त्या समितीबद्दल काय सांगणार? युगपुरुष एडवोकेट पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब असतील आणि त्यांची जी समिती आहे त्याबद्दल काय सांगणार?
प्रथमतः आम्ही युगपुरुष आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांना शतशः प्रणाम करतो, कारण आम्हाला जर कदाचित खेडेकर साहेब नसते, पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब आणि ही सर्व समिती ही जर जिजाऊ सृष्टी निर्माण झाली नसती तर इमानदारीनं सांगतो आम्हाला जिजाऊच माहीत झाल्या नसत्या. दुसरी गोष्ट, आम्हाला संभाजीराजे कळाले नसते, जे संभाजीराजे आम्हाला पूर्वी लहानपणी इतिहासामध्ये रगेल आणि रंगेल दाखवले होते. खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजीराजांना सुपारीचं खांड खाण्याचं सुद्धा व्यसन नव्हतं, पण या काही तथाकथित इतिहासकारांनी आमच्या माती खोटा इतिहास थापला. हा इतिहास चुकीचा जो होता, खरं म्हणजे चांगला इतिहास घडविला आमच्या मावळ्यांनी, पण लीला काळा कुट्ट या कावळ्यांनी, या कावळ्यांचा चुकीचा इतिहास पुसण्याचं काम या ठिकाणी ही जिजाऊ सृष्टी निर्माण करून युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, ही सर्व जिजाऊ सृष्टी व्यवस्थापन समिती आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून अनेक लेखक निर्माण झाले. आपला बहुजनांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे हा विडा जरूर आमच्या पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांनी आमच्या खांद्यावरती, आमच्यासारख्या मावळ्यांच्या खांद्यावरती दिला. मी पण पूर्वी 2008-9 मध्ये संभाजी ब्रिगेडचा तालुका अध्यक्ष होतो, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा. आणि नंतर मला कीर्तनाचा छंद लागला. मी काही देव आळंदी, पैठण, पंढरपूरला जाऊन कीर्तनकार झालो नाही. मीच एक असा एकमेव कीर्तनकार आहे की या मुशीतून घडलेला कीर्तनकार आहे, राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रेरणेने घडलेला कीर्तनकार आहे. आणि कोण म्हणतंय की तुम्हाला कीर्तनकार होण्यासाठी देव आळंदीला, पैठण, पंढरपूरला किंवा वारकरी संस्थेत जावं लागतंय? अरे गरज नाही. ज्यांना मनापासून यश हवं असतं त्यांनाच यश मिळतं. मला मनापासून वाटत होतं की जिजाऊ शिवरायांचे, संत महापुरुषांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्यांना आपण the symbol of knowledge असं म्हणतो, जे महात्मा फुले ज्यांनी क्रांतीसूर्य म्हणतो, ज्या सावित्रीबाई फुले ज्या खऱ्या विद्येच्या देवता आहेत, ज्या पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर आहेत, माहित नव्हते आम्हाला अहिल्यादेवी होळकर, इमानदारीने सांगतो कोणाला माहित नव्हत्या. या माहीत जर कोणामुळे झाल्या असतील तर पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांमुळे झालेले आहेत. आणि त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आता फक्त तरुण मंडळीची जबाबदारी नाही, ज्येष्ठांची जबाबदारी आहे. कारण तरुण मंडळी इथे येतात, गरम होतात, विचार ऐकतात आणि गावाकडे गेलं की हे जुनी माणसं त्याला थंडगार करून टाकतात. आता तरुणांना थंड करणारे हे जे आमचे गावातले ज्येष्ठ गुंड आहेत, या गुंडांनाच आम्ही इथं आणलेलं आहे आणि इथं आणून त्यांना पेटवलंय, त्यांच्यामध्ये आग लावण्याचं काम केलंय. आता ही आग, आता विचाराची आग, ही ध्येयाची आग, ही संस्काराची आग आता अखंड जगामध्ये आम्ही पेरण्याचं काम हे वारकरी या ठिकाणी दंड थोपटून बंड करून आता या व्यवस्थेच्या विरुद्ध पेटून उठतील, या तिळभर शंका नाही. धन्यवाद.
Okay, thank you. आपल्यासोबत या ठिकाणी समाज प्रबोधनकार या ठिकाणी होते, जेणेकरून त्यांची विचारांची जडणघडण, जी विचारांची जी विचारसरणीची जी दिंडी आहे वारकऱ्यांच्या माध्यमातून या सावित्री आणि जिजाऊंच्या लेकीच्या माध्यमातून या जिजाऊंच्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच सिंदखेड राजामध्ये त्यांनी पोहोचवलेली आहे. खरंच या ठिकाणी विचारांची मांदी या ठिकाणी बघायला मिळते. या ठिकाणी थांबतो मी. राजेशजी बिडवे, आमचे कॅमेरामॅन सुभाषजी मुळे आपल्याला सर्व क्षणचित्र या ठिकाणी सिंदखेड राजा येथील टिकतोय. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रमाता जिजाऊ माता की. तुमचं आमचं नातं काय? रक्त रक्तात भिनलंय काय? छत्रपती संभाजी महाराज की. पुण्यश्लोक अहिल्या माता की. क्रांती ज्योती सावित्रीमाई फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, सब संतन की.
ओके.